तर नमस्कार मित्रांनो, मी आजच एक यूट्यूब चॅनल खोलले कोकणी दीप म्हणून. तर काय टाकू विचार करत होतो ब्लॉगला. तर मित्र बोलले, छोटे मित्र आहेत माझे, हे बघा, हा आहे पारस, आदेश आणि कुठे गेला रे आदू, हा सर्वात छोटा आहे. तर ते बोलले आपण आज करवंदानं काढायला जाऊया. तर आज करवंद काढायला चाललो आहे. आणि ते आता अजून एक प्लॅन आमचा आत्ताच ठरलं की आंबे पण काढायचे, आंबे काढायचे नाही चोरायचे. तर चोरायचे ना आंबे मित्रांनो. अरे इकडे बघ. तर मित्रांनो बघू शकता तुम्ही, आम्ही आता जस्ट रानामध्ये पोचलोय आणि हे बघा करवंदाचं झाड, याला करवंद दिसत आहेत. तर तुम्ही बघू शकता करवंद, हे बघा करवंद. तर आता आम्ही काढणार आहोत आणि सरळ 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 बघू शकता तुम्ही, आम्ही आता आलो आंबे चोरायला. आणि हा बघा कुत्रा पाळलेला आहे त्यांनी, तर कुत्रा उलट आमच्या पाठीपाठी येतोय, भुकत तर नाहीच. तर मित्रांनो बघू शकता झाडाला आंबे खूप आलेत. कैऱ्या, कैऱ्या तर मला खूप आवडतात मीठ मसाला लावून. आणि आम्ही आता सोबत मीठ मसाला पण आणलाय. हे काढा रे, काढा काढा, आवाज करू नका, आवाज करू नका, काढा.
धरा धरा, अरे धर गोष्टी काय
तो पण त्याकडे पिशवी हा, टाक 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 टाक, फुल एन्जॉय आज. हे बस बस बस, जाम झाले आंबे, जाम झाले, बस आपल्याला पुरतील एवढे आंबे, उद्या पण येऊ की.
एक मला असं खाल्लं.
तर मित्रांनो आंबे आणि करवंद काढून आता खूप दमून आलोय डोंगरातून. आता आम्ही थोडंसं पाणी पितोय. हे तर पाण्याचं पाईपलाईन आहे, तिथं पाणी भरतोय आणि पितोय.
जडेजा.
हे मला पण दे थोडंसं पाणी. तर हे बघू शकता डोंगरामध्ये होत आता. तर मित्रांनो बघू शकता तुम्ही, एवढे आम्ही आंबे काढलेत आणि करवंद एवढी. आणि इथे मी आहे मीठ मसाला. बघ पारस, हरेश, आदू आणि हा आहे मी. तर मित्रांनो या आंबे खायला. हे बघा आंबे चोरलेले. आणि हे बघा करवंद, करवंदांना तर कोणी हात पण नाही लावत.
इकडे आंबे आहेत बघ. मीठ मसाला वगैरे टाकून, मीठ मसाला. पाठी. चला तर मित्रांनो, आता करतोय परतीचा प्रवास म्हणजे घराकडे. तर हे बघू शकता तुम्ही आमचं गाव दिवेआगर. तर मित्रांनो, कसं वाटलं माझा नवीन ब्लॉग? जर आवडला असेल ना तर नक्की शेअर, सबस्क्राईब आणि लाईक करा आणि तुमची कृपा माझ्यावरती बरसवा बस. तर मित्रांनो, भेटू आपण नवीन पुढल्या ब्लॉगमध्ये.